श्लोक शहाण्णवावा. श्रीराम. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना.
श्रीराम. मागच्या श्लोकामध्ये श्री समर्थ अजामिळाला महापापी म्हणतात, तर या श्लोकात प्रल्हादाला महाभक्त म्हणतात. नुसतं भक्त न म्हणता प्रल्हादाला महाभक्त म्हणून संबोधतात. याची दोन कारणं आहेत. हिरण्यकश्यपू हा दैत्यांचा राजा होता. तो स्वतः अत्यंत दुराचारी, सत्तालोलूप, उर्मट आणि अहंकारी होता. काम, क्रोध आणि मत्सर या विकारांचं प्राबल्य त्याच्या जागी होतं. तो नेहमी ईश्वराचं अस्तित्वच नाकारत असे. तो असुरांचा राजा होता. बरेचसे राजे भीतीनं त्याचे अंकित झाले होते किंवा काही राज्य त्यानं जिंकून घेतली होती. त्यानं परमेश्वराकडून मला मरण नको असा वर मागितला होता, पण ते शक्य नसल्यामुळं मरण कसं नको असा वर मागायला देवाने त्याला सांगितलं. तेव्हा त्यानं सकाळी नको, रात्री नको, घरात नको, बाहेर नको असा वर मागून घेतला. तेव्हा अशा पित्याच्या पोटी प्रल्हादाचा जन्म झाला होता. त्याची पत्नी कयाधू ही गर्भवती असताना हिरण्यकश्यपूला एका युद्धाला जावं लागलं. तेव्हा त्यानं तिला नारदमुनींच्या आश्रमात ठेवलं होतं. नारदमुनी विष्णुभक्त असल्यामुळं साहजिकच भगवत भक्तीचे संस्कार प्रल्हादावर मातेच्या गर्भात असल्यापासूनच झाले होते. गर्भावस्थेत होणारा संस्कार हा दीर्घकाळ टिकणारा असतो, त्यामुळं लहानपणापासून प्रल्हाद विष्णूची उपासना करत असे. दैत्यकुळ हे भगवत भक्तीला प्रतिकूल असून सुद्धा प्रल्हादानं आपली उपासना चालूच ठेवली होती. यातला महत्त्वाचा भाग असा की घरातला माणूस उपासना करो न करो, आपण उपासना साधना करताना आपल्याला कोणी अडवत नाही किंवा त्रास देत नाही. इथं हिरण्यकश्यपूला कुणाचंही वर्चस्व सहन होत नसे. जर दुसरा कोणी उपासना करत असेल तर तो त्याला स्वतःचा अपमान वाटत असे. सुरुवातीला त्यानं भक्त प्रल्हादाला समजावून सांगितलं, पण तो ऐकत नाही हे पाहिल्यावरती त्याचा प्रचंड छळही त्यानं केला. त्याला त्याच्या आईकरवी विष देण्याचा प्रयत्न केला. त्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, कड्यावरून ढकलून दिलं. इतक्या प्रतिकूल आणि धोक्याच्या परिस्थितीत सुद्धा प्रल्हाद उपासना करतच होता आणि म्हणून त्याला महाभक्त ही उपाधी समर्थांनी लावलेली आहे.
दुसरं म्हणजे तो इतर सर्वांना त्याच्याबरोबरच्या मित्रांना घेऊन उपासना करत असे. तो ज्या गुरुकुलात जात होता ते राजाच्या म्हणजे हिरण्यकश्यपूच्या अधिपत्याखाली होतं. त्यानं तिथं शिकणाऱ्या सर्व गुरुजनांना आसुरी वृत्ती शिकवण्यासंबंधीच्या सूचना दिल्या होत्या. एवढंच नव्हे तर आध्यात्मिक शिक्षण दिलं तर खपवून घेतलं जाणार नाही, तुम्हाला ठार मारू असा दमही त्यानं गुरुजनांना हिरण्यकश्यपूनं दिलेला होता. भक्त प्रल्हादाबरोबर शिकणारी सगळी मुलं राक्षसांची होती. अनेकांना घेऊन उपासना करणं किंवा अनेकांना उपासना मार्गाला लावणं हे फार मोठी भक्ती समजली जाते. वडील भक्तिमार्गाच्या विरोधात असताना आणि मरणाची भीती असताना सुद्धा तो अशी उपासना सर्व मित्रांना घेऊन करत राहिला. म्हणून समर्थांनी भक्त प्रल्हादाला महाभक्त म्हटलेला आहे. इतका छळ होऊन सुद्धा प्रल्हाद उपासना सोडेना आणि त्या दिलेल्या त्रासाचा त्याच्यावर काहीही परिणाम होईना. तेव्हा हिरण्यकश्यपू प्रचंड चिडला आणि त्यानं त्याला विचारलं की ज्याच्या जोरावर तू निर्भय झालेला आहेस तो तुझा रक्षणकर्ता कुठं आहे? प्रल्हादानं उत्तर दिलं, तो सर्वत्र आहे, अगदी तुमच्या माझ्यात या खांबातही आहे. तेव्हा त्याच्या वडिलांनी म्हणजे हिरण्यकश्यपूंनी चिडून खांबावर मुष्टी प्रहार केला आणि त्या खांबातून अत्यंत उग्र अकराळ विक्राळ असे नरसिंहरूपी भगवान प्रगट झाले. सर्व अटींचं पालन करून नरसिंहाने हिरण्यकश्यपूला ठार मारलं. नामाचं सामर्थ्य हे अतुलनीय आणि अलौकिक आहे. वाल्या कोळी, अजामेळ या मूळच्या पापी लोकांचा त्यामुळं उद्धार झाला. तर भक्त प्रल्हाद हा मूळचाच भक्तिमार्गातला होता. हिरण्यकश्यपूचा पापाचा जोर इतका होता की त्याच्यामुखी कधीही रामनाम आलं नाही. तरीही ते प्रल्हादाचे वडील होते. त्या पुण्याईवर भगवंतांनी त्यांना नरसिंह रूपात दर्शन दिलं. त्याचा अंतःकाळ परमेश्वराच्या मांडीवर झाला. पुढं भक्त प्रल्हादानं निर्भयपणे भगवंताची भक्ती करत साठ वर्ष सदाचारानं राज्य केलं. इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे रामभक्तीचा प्रसार हे समर्थांचं जीवित कार्य होतं. तरीही ईश्वराचं कोणतंही नाम नामस्मरणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे हे समर्थांना इथं सुचवायचं आहे. आजामेळ नारायण नारायण म्हणत असे, तर प्रल्हाद हा विष्णुभक्त असल्यामुळं तो वासुदेवाचं नाव घेत असे. तेव्हा आपली आवड, कुलाचार हे सगळं लक्षात घेऊन अत्यंत प्रेमानं आळस दूर करून नामस्मरण करावं हे समर्थांना अभिप्रेत आहे.
व्यक्तीचं पूर्वायुष्य हे अध्यात्माला अनुकूल नसलं आणि त्याच्या जीवनात अध्यात्माचा प्रकाश पडला तरी ती व्यक्ती मूळतः बदलून जाते. अध्यात्माचा संस्कार त्याला पूर्णपणे बदलवून टाकतो. असा संस्कार असेल तर बाहेरची परिस्थिती कितीही त्याच्या विरोधात असली तरी ती त्याला अध्यात्माच्या वाटेवरून दूर लोटू शकत नाही. हे समर्थांना वाल्याकोळी, अजामेळ, गणिका आणि भक्त प्रल्हादाच्या गोष्टीवरून शिकवायचं आहे.
जय जय रघुवीर समर्थ. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. श्रीराम.